राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने काही दिवसांपूर्वी आणलेली समूह शाळेची योजना पुन्हा एकदा शासन आता अंमलात आणणार आहे आणि त्याबाबत अंमलबजावणीचे आदेश आता शिक्षण विभागाने दिले आहे. त्यामुळे लहान शाळा बंद करणार नाही असं म्हणत म्हणत तो निर्णय पुन्हा लागू होत आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. जिल्हा परिषद शाळांना लागणार कायमचे टाळे, 1 ते 5 पटसंख्या असलेल्या शाळांचे समूह शाळांत होणार रूपांतर. राज्य शासनाकडून कमी पटसंख्येच्या शाळा बंद करणार नसल्याचे वारंवार सांगितले जात असताना 1 ते 5 पटसंख्या व एकाच परिसरातील जिल्हा परिषद शाळांचे एकत्रीकरण करून समूह शाळा करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील 1734 शाळांना कायमचे टाळे लागणार असल्याने हजारो विद्यार्थ्यांवर प्राथमिक शिक्षणासाठी पायपीट करण्याची नामुष्की ओढवणार आहे. शाळा बंद होणार असल्याने अतिरिक्त शिक्षकांचे इतरत्र समायोजन होणार असल्याने शिक्षकांनाही गैरसोयीचा सामना करावा लागणार आहे. केंद्र सरकारने मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा 2009 साली अंमलात आणून गाव तेथे शाळा हे धोरण राबवले. गाव, वाडी, वस्ती, तांडा येथील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय उपलब्ध झाली. मात्र राज्यात 1 ते 5 पटसंख्येच्या 1734, 6 ते 10 पटसंख्या असलेल्या 3137, तर 10 ते 20 पटसंख्या असलेल्या 9912 शाळा आहेत. या शाळांमधील विद्यार्थी संख्या कमी असल्याने शिक्षकांअभावी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. 20 पटसंख्यांपर्यंतच्या शाळा बंद करून तेथील विद्यार्थ्यांना लगतच्या शाळेत प्रवेशित करण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. मात्र या निर्णयाला विरोध झाल्याने मागील 3 वर्षांपासून शाळा बंद करण्याच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आलेली आहे. तर UDISE क्रमांकही होणार रद्द. कमी पटसंख्येच्या शाळा बंद करून या शाळांचे समूह शाळांमध्ये रूपांतर केले जाणार आहे. शाळा बंद केल्यामुळे समावेश झालेल्या विद्यार्थ्यांना वाहतूक भत्ता दरमहा 600 रुपये दिले जाणार आहे. यामुळे बंद शाळांचा UDISE क्रमांकही रद्द होणार आहे. RTE कायद्यानुसार 1 किलोमीटरच्या आतमध्ये प्राथमिक शाळा व 3 किलोमीटरच्या आतमध्ये माध्यमिक शाळा, म्हणजे प्रत्येक बालकाला प्राथमिक शिक्षण हे स्वगावातच मिळाले पाहिजे. गोरगरीब, शेतकरी तसेच मुलींना वंचित ठेवण्याचा शासनाचा डाव आहे. वाहन भत्ता ही केवळ एक पोकळ घोषणा आहे, असं राजेश सावरकर, राज्य प्रतिनिधी, प्राथमिक शिक्षक समिती.